गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. बाप्पाच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. आज आहे भाद्रपद पौर्णिमा, तसेच आज खग्रास चंद्रग्रहण देखील आहे. मी तुम्हाला खग्रास चंद्रग्रहणाची कथा सांगणार आहे, त्याचसोबत पौर्णिमेची कथा देखील सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये गणपती बाप्पा मोरया लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील भगवान श्री गणेशांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण ही एक खगोलशास्त्रीय घटना आहे. त्याची गणना आणि परिणाम ज्योतिषशास्त्रातही अभ्यासले जातात. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाची कारणे पौराणिक कथांमध्ये देखील सांगितले आहेत. सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहणाविषयी समुद्रमंथनाशी संबंधित कथा सांगितली जाते. या कथेवरून आपल्याला सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण आणि राहू केतूच्या उत्पत्तीचे रहस्य समजू शकेल. पौराणिक कथेनुसार देव आणि असुरांनी मिळून समुद्र मंथन केले, ज्यातून हलाहल विष प्रथम बाहेर पडले, जे संपूर्ण जगासाठी विनाशकारी ठरू लागले. तेव्हा महाकाल शिवशंकराने ते विष प्यायले, त्यामुळे शंकराला नीलकंठ म्हटले जाऊ लागले. त्या समुद्र मंथनाचा काळ जसजसा वाढत गेला तसतसा अनेक मौल्यवान वस्तू बाहेर आल्या. त्यातून भगवान धन्वंतरी हातात अमृताचा कलश घेऊन प्रकट झाले. ते अमृताचे भांडे मिळवण्यासाठी देवता आणि असुरांची लढाई सुरू झाली. देवांना पूर्ण अमृत मिळावे अशी इच्छा होती, जेणेकरून असुर अमर होऊ शकणार नाहीत. दुसरीकडे राक्षसांना अमृत पिऊन अमरतत्व प्राप्त करायचे होते. अमृतासाठी देव आणि दानव यांच्यातील संघर्ष संपवण्यासाठी भगवान विष्णू मोहिनीच्या रूपात आले. राक्षसांनी अमृत वाटण्याची जबाबदारी त्यांच्यावर सोपवली. मग विष्णू म्हणाले की आळीपाळीने सर्वांना अमृत मिळेल. आधी देवांना अमृत दिले जाईल आणि मग दानवांना. राक्षसांनी हे मान्य केले. देवता एका रांगेत तर राक्षस दुसऱ्या रांगेत बसले. भगवान विष्णूंनी मोहिनीच्या रूपात देवतांना अमृत अर्पण करण्यास सुरुवात केली. त्याचवेळी एका राक्षसाला वाटले की देवता आपली फसवणूक करू शकतात. त्याला कल्पना सुचली आणि मायावी राक्षसाने देवतेचे रूप धारण केले आणि देवतांच्या पंक्तीत जाऊन बसला. त्यावेळी सूर्यदेव आणि चंद्रदेव त्यांना त्या राक्षसाचे रहस्य कळाले. देव बनलेल्या त्या राक्षसाला विष्णू अमृत देत होते, तेव्हा सूर्य आणि चंद्रदेवांनी भगवान विष्णूला त्या राक्षसाबद्दल सांगितले. अशा प्रकारे राहू आणि केतू झाले. तेव्हा लगेच विष्णूने आपल्या सुदर्शन चक्राने त्या राक्षसाचा शिरछेद केला. त्या राक्षसाने अमृताचे काही थेंब चाखले होते, त्यामुळे त्याचा मृत्यू झाला नाही. त्याचे डोके आणि धड वेगवेगळे जिवंत राहिले. या राक्षसाचे डोके आणि धड यांना राहू आणि केतू म्हणतात. राहू आणि केतू यांना नवग्रहांमध्ये महत्वाचे स्थान मिळाले. या घटनेनंतर राहू आणि केतू दरवर्षी चंद्र आणि सूर्य ग्रास करण्यासाठी येतात, कारण त्या दोघांनी अमृत पिण्याच्या वेळी त्या राक्षसाचे रहस्य उघडे केले होते. धार्मिक मान्यतेनुसार सूर्यग्रहण आणि चंद्रग्रहण राहू आणि केतूमुळे होते. सूर्यग्रहण अमावस्येला होते आणि चंद्रग्रहण पौर्णिमेच्या दिवशी होते. त्यानंतर राहू आणि केतू यांनी याचा बदला घेण्यासाठी वेळोवेळी चंद्र आणि सूर्यावर हल्ला करायचं ठरवलं असं सांगितलं जातं. जेव्हा हे दोन ग्रह चंद्र आणि सूर्यावर वक्रदृष्टी पाडतात तेव्हा ग्रहण होतं असं पुराणातला दाखला आहे.
आता त्यामुळे ग्रहण काळात पृथ्वीवर नकारात्मक ऊर्जा निर्माण होते. याचं कारण म्हणजे राहू आणि केतूच्या प्रभावाने सूर्य आणि चंद्र कमकुवत बनतात आणि त्यामुळे पृथ्वीला त्याचा नकारात्मक परिणाम सोसावा लागतो. म्हणूनच सूतक काळात शुभ कार्य न करण्याचा सल्ला दिला जातो. भाद्रपद पौर्णिमा म्हणजे पितृपक्षाच्या पहिल्याच दिवशी चंद्रग्रहण लागणार आहे. सात सप्टेंबर रोजी रविवारी हे चंद्रग्रहण असणार आहे. हे चंद्रग्रहण भारतात दिसणार आहे. ज्योतिषशास्त्रात चंद्रग्रहणाला अशुभ मानले जाते. त्यामुळेच मनशांती, घरातील सुख कायम राहण्यासाठी काही गोष्टी करणे देखील गरजेचं आहे. चंद्रग्रहण चालू होण्याआधी तुळशीची पानं पाण्यात टाकून ठेवा. जेवण पाण्याला सुरक्षितपणे झाकून ठेवा. घरात देवाचा मंत्राचा जप करा. यामुळे ग्रहणामुळे निर्माण होणारी नकारात्मक ऊर्जा नाहीशी होते, तसेच सकारात्मक ऊर्जा यायला सुरुवात होते. ग्रहण चालू असताना तसेच ग्रहण संपल्यानंतरही काही बाबींची काळजी घेणे गरजेचं आहे. ग्रहण चालू असताना संपत्तीविषयक भावनात्मक कोणताही मोठा निर्णय घेऊ नका. ग्रहण संपल्यानंतर गंगाजल शिंपडावे. ग्रहण संपल्यावरती तीळ, तांदूळ, गूळ, कपडे दान करावे. यामुळे ग्रहणामुळे निर्माण झालेला दोष नाहीसा होतो. गर्भवती महिलांनी चंद्रग्रहणाच्या काळात विशेष काळजी घ्या. कात्री, सुई अशा धारदार वस्तूंपासून दूर राहावे. भारतीय प्रमाण वेळेनुसार खग्रास चंद्रग्रहणाचा स्पर्श सात सप्टेंबरच्या रात्री नऊ वाजून सत्तावीस मिनिटांपासून असणार असून ग्रहण मोक्ष मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी आहे. लहान मुले, अशक्त, आजारी, वृद्ध व गर्भवती स्त्रियांनी सायंकाळी पाच वाजून दहा मिनिटांपासून वेध पाळावेत. भारतीय प्रमाण वेळेनुसार या ग्रहणाचा स्पर्श रात्री नऊ वाजून सत्तावन्न मिनिटांनी होईल आणि मोक्ष मध्यरात्री एक वाजून सत्तावीस मिनिटांनी होईल. या चंद्रग्रहणाचा वेध दुपारी बारा वाजून बत्तीस मिनिटांनी सुरू होईल. लहान मुले, वृद्ध, आजारी व्यक्ती आणि गर्भवती महिलांसाठी वेधकाळ हा सायंकाळी पाच वाजून दहा मिनिटांनी असणार आहे. निरोगी व्यक्तींसाठी ग्रहण वेध सूतक आरंभ कधी होतो आणि अशक्त व गर्भवती स्त्रियांसाठी ग्रहण वेध सूतक आरंभ कधी होतो हे त्या जगातील शहरानुसार गणिताने काढून दिलेले आहे. आता मी तुम्हाला पौर्णिमेची कथा सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत जरूर बघा. अमावस्या आणि पौर्णिमा दोन बहिणींची कथा. एक राजा होता, त्याला दोन मुली व एक मुलगा होता. एका मुलीचे नाव होते अमावस्या तर दुसऱ्या मुलीचे नाव होते पौर्णिमा. पौर्णिमा ही खूप धार्मिक वृत्तीची होती. तिला भजन कीर्तन हे खूप आवडे. तसेच ती प्रत्येक कामातही हुशार होती. परंतु जी अमावस्या होती ती कधीही भगवंताचे नाम घेत नसे, तसेच कधी मंदिरातही जात नसे. वडिलांच्या प्रत्येक कामात तिचा पाठिंबा राहत असे, परंतु वाईट कार्यासाठी पौर्णिमेचा विरोध राहत असे. आपल्या विरोधात कोणीही बोलत नाही आणि पौर्णिमा आपला विरोध करते या गोष्टीचा राजाला खूप अपमान वाटत असे. म्हणून राजा फक्त अमावस्येचेच लाड करत असे आणि तिचे सर्व हट्ट देखील पुरवत असे. पौर्णिमेला अमावस्येचे पूर्वीचे जुने कपडे घालायला द्यायचे. काही दिवसात राजाच्या मुलाचे लग्न झाले. घरात नववधू आली. अमावस्या तिलाही नेहमी घालून पाडून बोलत असे आणि सारखी दमदाटी करत असे. परंतु पौर्णिमा आपल्या वहिनीला घरकामामध्ये मदत करत.
देवांच्या गोष्टी गाणी सांगत वहिनीला घेऊन मंदिरामध्ये जात. म्हणून पौर्णिमा वहिनीची तसेच भावाचीही लाडकी होती. एकदा राजाला राणीने सांगितले की राजन, आता आपल्या मुली उपवर झाल्या आहेत, तेव्हा त्यांच्यासाठी स्थळे शोधावी लागणार आहे. पौर्णिमेला तिला देवांच्या मंदिरामध्ये जाणे, भजन कीर्तन करणे, पूजा पाठ करणे फार आवडते. तर तिला एखाद्या गरीब घरातच द्या, कारण खूप श्रीमंत लोकांच्या घरी दिले तरीही तिचे ते भिकारी चाळे ती काही सोडणार नाही आणि आपलीच बदनामी होईल. त्याशिवाय गरिबाच्या घरी ती बरोबर जमून घेईल. श्रीमंताच्या घरी तिला जमून घेणे अवघड होईल, म्हणून गरिबाच्या पदरातच तिला टाकून द्या. परंतु आपली अमावस्या कशी मोठ्या घरामध्ये शोभून दिसेल. तिचे वागणे, बोलणे, उठणे, बसणे सर्व काही उंच आणि रुबाबदार कुणालाही शोभेल असेच आहे. त्याशिवाय तिला घरकाम येत नाही, म्हणून तिला एखाद्या राजाच्या राजकुमाराला द्या, म्हणजे तेथे ती बरोबर जुळवून घेईल. राजाने आपल्या पत्नीचे म्हणणे ऐकले आणि मुलींसाठी स्थळ शोधण्यासाठी निघाला. पौर्णिमेसाठी त्याने एका झोपडीत राहणाऱ्या गरीब व्यक्तीची निवड केली, तर अमावस्येसाठी त्याच गावातील राजाचा मुलगा त्याने निवडला. दोघींच्या लग्नाची बोलणी करून राजा घरी परतला. राणीला तिने सर्व सांगितले. राणी ही खूप खुश झाली. थोड्या दिवसात दोन्ही मुलींचा विवाह एकाच मांडवात थाटामाटात पार पडला. पाठवणीच्या वेळी अमावस्येला तिच्या आई वडिलांनी खूप धनसंपत्ती दिली, खूप पैसा अडका उंची कपडे दिले, परंतु पौर्णिमेला काहीही दिले नाही आणि सांगितले की तू खूप देवदेव करतेस ना, तर पाहू तुझा देव तुला काय काय देतो. इतके दिवस येथे आरामात होतीस, आता सासरी गेली की कळेल नुसते देवदेव करून काही होत नाही, असे म्हणून दोघांची पाठवणी केली. येथे अमावस्या अगदी सुखात, ऐश्वर्यात आणि वैभवात होती. तिच्या हाताखाली आठ दहा नोकर होते. फक्त तिने काही इशारा केला की ते लगेच तिला मिळत असे. ते काम लगेचच पूर्ण होत असे. परंतु इकडे पौर्णिमेच्या घरात अठरा विश्व दारिद्र्य नांदत होते. एक वेळ खाल्ले तर दुसऱ्या वेळी खाण्याची चिंता लागत असे. दिवस रात्र कष्ट करून दोघे पती पत्नी कसे तरी दिवस ढकलत होते. त्यातच सात आठ वर्ष निघून गेले. आता अमावस्येला आणि पौर्णिमेला दोघींनाही दोन दोन मुले होते. इतक्या वर्षानंतरही पौर्णिमेच्या परिस्थितीमध्ये काहीही बदल झाला नव्हता. त्यात आई वडीलही गेले, तसाही तिला आई वडिलांचा कोणताही आधार नव्हता. एकदा अमावस्येने तिच्या पतीच्या इच्छेखातर घरात मोठी पूजा ठेवली होती. तिने संपूर्ण गावाला आमंत्रण दिले. तिची सख्खी बहीण गावात असूनही तिने तिला बोलवले नाही. ती गरीब आहे, ती आली तर माझी मान खाली जाईल असे तिला वाटले. परंतु पौर्णिमेला देवाधर्माची फार आवड. त्यातल्या त्यात संपूर्ण गाव अमावस्येच्या घरी जाऊ लागला. पौर्णिमा बाहेरच बसलेली होती. तिच्या शेजारच्या स्त्रीने विचारले की तू आज पूजेला येत नाही का? तुझ्या तर सख्या बहिणीकडे पूजा आहे, तू तर प्रत्येक ठिकाणी पूजेसाठी हजर असते, मग येथे तर तुला यावेच लागेल. पौर्णिमेने विचार केला की ती मोठी पूजा, तिची तयारी, यात बहीण मला बोलवायची विसरली असेल किंवा तिला वाटत असेल बहीण आहे तर तिला कशाला आमंत्रण द्यायचे.
मग आपणही कशाला मानपान घेत बसायचे? तसेच देवाचे काम आहे, गेल्याने आपल्याला कमीपणा थोडाच येणार आहे, असा विचार करून ते आपल्या पतीला आणि मुलांना घेऊन अमावस्येच्या घरी गेले. अमावस्येने तिला पाहिले, परंतु तिच्याकडे लक्ष दिलं नाही. एका नोकराकडून तिला निरोप पाठवला की तुला बोलवले नाही तरी तू निर्लज्जासारखी आली. आता आली आहेस तर गुपचूप एका कोपऱ्यामध्ये बसून राहा. घरात इकडे तिकडे पाहू नकोस, नाहीतर माझ्या वैभवाला, माझ्या ऐश्वर्याला तुझी नजर लागेल. नोकराने असा निरोप पौर्णिमेला दिला. तिला फार वाईट वाटले, परंतु ती काहीही बोलली नाही. तिने तिच्या नशिबाला दोष दिला. ती भगवंतांना म्हणाली, हे देवा, मी तुमची इतकी पूजा केली, आराधना केली, याचं मला हेच फळ का? माझी परिस्थिती कधी सुधारणार नाही का? किती दिवस हे मी भोगतच राहणार? उद्यापन संपले, सर्वांनी प्रसाद खाल्ला. अमावस्येने मुद्दाम पौर्णिमेला प्रसाद दिला नाही. ती तशीच निघाली. तिला खूप वाईट वाटले. तिचा पती व मुले ही प्रसाद न खाता निघाले. वाटेत तिला वाटले की आता घरी जाऊन मुले विचारतील की मावशीने काय दिले, तर काय सांगावे. म्हणून तिने आपल्या पतीला व मुलांना सांगितले की मी खूप दिवसांपासून माझ्या माहेरी गेले नाही, म्हणून आज माहेरी जाते व उद्या लगेचच परत येते. असे म्हणून अर्ध्या रस्त्यातूनच ती माहेरच्या रस्त्याला लागली. रस्त्याने जाता जाता तिला एक तुळस दिसली. तेथेच एक खूप म्हातारी बाई बसलेली होती. तिने पौर्णिमेला आवाज दिला आणि सांगितले की पोरी, अगं हे तुळशीचं वृंदावन खूप खराब झालं आहे, तुळस ही वाळत आहे, जरा तेवढे वृंदावन स्वच्छ करून तुळशीला पाणी घातले तर चांगले होईल. माझ्याच्याने आता इतकं उठवत नाही, म्हणून मी तुला सांगते पोरी. पौर्णिमाने लगेचच ते संपूर्ण वृंदावन स्वच्छ करून घेतलं
आणि तुळशीला पाणी देखील घातलं. आता ती जाण्यास निघाली तर म्हातारीने विचारले, कुठे निघालीस? तर ती म्हणाली, मी माहेरी जात आहे, उद्या लगेचच परत येईल. म्हातारीने पौर्णिमेला सांगितले की ज्यावेळी परत जाशील त्यावेळी मला भेटून जा. पौर्णिमा हो म्हणाली आणि पुढे निघाली तर तिला एक महादेवांचं मंदिर दिसलं. तेथे खूप वृद्ध म्हातारा बसलेला होता. त्या म्हाताऱ्याच्या दाढी मिशा वाढलेल्या होत्या, धोतर फाटलेले होते. काठीचा आधार घेऊन तो म्हातारा चालण्याचा प्रयत्न करत होता. जरा मला हे मंदिर झाडायला मदत करशील का? आणि मला अंघोळ करायची आहे, तर दोन बादल्या पाणी आणून दे. कामाची सवय होती. तिने पटकन झाडू हातात घेतला आणि संपूर्ण मंदिर झाडून पुसून लख्ख केले. त्यानंतर विहिरीतून दोन बादल्या पाणी काढून आणले. बाबांना छान अंघोळ घातली. मग मंदिरात गेली. देवादिदेव महादेवांनाही स्नान घातले. तेव्हा ते देव महादेवांचे पूजन केले आणि जाण्यास निघाली. तर ते बाबा तिला म्हणाले, पोरी, जेव्हा परत येशील त्यावेळी मला भेटूनच जा. तिने हो म्हटले आणि पुढे निघाली. तर पुढे तिला एक कालिका देवीचे मंदिर लागले. तेथेही एक स्त्री बसलेली होती. तिने तिला सांगितले की झाडावरील ही फळे तोडण्यासाठी माझी मदत कर. पौर्णिमा तेथे गेली. झाडावरची सर्व फळे तोडली. खाली पडलेला पाला पाचोळा झाडून स्वच्छ केला आणि संपूर्ण परिसर स्वच्छ केला आणि जाण्यासाठी निघाली. तर ती स्त्री तिला म्हणाली, तू जेव्हा कधी परत येशील तेव्हा मला भेटून जा. पौर्णिमेने तिलाही हो सांगितले आणि निघाली. पुढे एक नदी आडवी आली. नदीच्या पलीकडे तिचे माहेर होते. आता काय करावे असा विचार करत असताना तिला तिथे एक म्हातारी दिसली. तिथे ती शांतपणे बसलेली होती. ती दुसरी कोणी नव्हती, साक्षात गंगा माता होती. म्हातारीकडे गेली आणि तिला विचारले, आजी तुम्ही इथे अशा का बसल्या आहात?
तर म्हातारीने सांगितले, मला नदीकडे बघून खूप वाईट वाटत आहे. सर्वजण येतात आणि नदीमध्ये घाण टाकतात, नदी अस्वच्छ करतात आणि निघून जातात. नदी कोणीही स्वच्छ करत नाही. पौर्णिमेने सांगितले, इतकेच ना, चला तर मी नदी स्वच्छ करते. तिने नदीच्या आसपासच्या पानवेली सर्व काढून टाकल्या. नदीत टाकलेले घाण कपडे देखील काढले. एका ठिकाणी ते सर्व काढले. नदी अगदी स्वच्छ दिसू लागली. म्हातारीने पौर्णिमेला विचारले, तू कोठे जात आहेस? पोरीने सांगितले की नदीच्या पलीकडे माझे माहेर आहे, मला तिथं जायचं आहे, परंतु कसे जावे हेच समजत नाही. तोच म्हातारीने एक नाव बोलवली. ती नाव संपूर्णपणे फुलांनी भरलेली होती. म्हातारीने तिला सांगितले की जाताना मला भेट मगच जा. तिने हो सांगितले आणि नावेत बसली. माहेरी गेली. नणंदला पाहून वहिनीला फार आनंद झाला. तिने तिचा आदर सत्कार केला. खूप दिवसांनी आवडती नणंद घरी आली होती म्हणून तिने गोडाधोडाचा स्वयंपाक केला. पौर्णिमेनेही वहिनीला स्वयंपाकामध्ये मदत केली. भाच्यांसोबत मस्ती केली. त्यांनाही फार आनंद झाला. तिने फळे आणली होती, तीही भाच्यांना तिने दिली. खूप दिवसांनी आत्या घरी आली म्हणून त्यांनीही आत्यासोबत मनसोक्त गप्पा मारल्या. बहीण भाऊ ही कितीतरी वेळ बोलत बसले होते. वहिनी नजरेने हा कौतुक सोहळा पाहत होती. दुसऱ्या दिवशी पौर्णिमा आपल्या घरी जाण्यास निघाली तर तिच्या वहिनीने तिला भरपूर मिठाई, दागदागिने बरोबर दिले आणि एक लाल रंगाची साडी नेसायला दिली. ती भरल्या मनाने वहिनीला आशीर्वाद देऊन सासरी जाण्यास निघाली. नदीकडे आली तर तेथे ती फुलांची बोट हजरच होती. ती बोटीत बसली आणि नदीच्या पलीकडे निघाली. त्या म्हातारीने तिला एक गाठोडे दिले व सांगितले की या काही वस्तू आहेत, माझ्याकडे पडल्या आहेत, आता मी एकटीच आहे, याचे काय करावे म्हणून तूच घेऊन जा, परंतु घरी गेल्यानंतरच गाठोडी उघड, असे म्हणून म्हातारी निघून गेली. पौर्णिमा पुढे निघाली तर तिला कालिका देवीच्या मंदिराकडे ती स्त्री दिसली. तिनेही तिला एक गाठोडे दिले. तिने एक मोठी टोपली घेतली, त्यात तिनेही गाठोडे ठेवले आणि डोक्यावर घेऊन ती निघाली. पुढे गेली तर देवाचे देव महादेवांच्या मंदिराबाहेर तो म्हातारा बसलेला दिसला. त्यानेही एक मोठे गाठोडे बांधून ठेवले होते. ते गाठोडेही तिने त्या टोपलीमध्ये ठेवले आणि पुढे निघाले. पुढे गेल्यावर तुळशीपुढे ती म्हातारी दिसली. तिनेही एक गाठोडे तिला दिले. असे पाच गाठोडे घेऊन ती घरी आली. सर्वात आधी तिने माहेरचे गाठोडे उघडले. त्यात मुलांसाठी खाऊ आणि मिठाई होती. ती मुलांना आणि पतीला दिली. दागदागिने आणि नवे कपडेही होते. आता तिने नदीवर असलेल्या आजीबाईंनी दिलेले गाठोडे उघडले तर त्यात सर्व उंची वस्त्रे येतील सुंदर सुंदर साड्या होत्या, मोती पोवळे होते, रत्ने होती. ती खूप खुश झाली. आता तिने दुसरे गाठोडे उघडले जे कालिका देवीने तिला दिले होते. त्यात सर्व सौभाग्याचे अलंकार होते, सुकामेवा होता. आता तिने तिसरे गाठोडे उघडले जे साक्षात देवाधिदेव महादेवाने तिला दिले होते. त्या गाठोड्यात खूप धनसंपत्ती, पैसा अडका तर होतात, याशिवाय आनंद, सुख व समाधानही होते. ते गाठोडे तिने उघडले. सर्वांचे हृदय हे भरून आले. सर्वांच्या चेहऱ्यावर ते सुख आणि समाधान पसरले. आता तिने तुळस मातेने दिलेले गाठोडे उघडले तर त्या धान्याच्या राशी होत्या ज्या संपतच नव्हत्या. अशा प्रकारे तिच्या घरात खूप संपत्ती, पैसा, अडका, अन्नधान्य आले. त्यांची परिस्थिती सुधारली. त्यांच्या घरातील धन वाढतच चालले होते, ते संपतच नव्हते. तिने एकदा विचार केला की भगवंतानी इतके धन मला दिले आहे, तर मी देखील इतरांच्या पूजेसाठी नेहमीच जात असते, आपल्याही घरी पूजा करावी. यासाठी तिने खूप मोठ्या प्रमाणावर पूजेचे आयोजन केले. वहिनीला आणि भावालाही बोलवले, तसेच अमावस्येलाही बोलवले. अमावस्या आली आणि हे सर्व वैभव पाहून आव्हान झाली. पूजेनंतर खूप मोठा प्रसादाचा कार्यक्रम झाला आणि त्यानंतर सर्वांना एक एक मूठभर रत्ने मोती पोवळे दिले गेले. अमावस्या हे पाहून खूपच आश्चर्यचकित झाली. तिने पौर्णिमेला सांगितले की हे सर्व काय आहे, तू इतके पण कुठून मिळवले? आजपर्यंत कोणीही दक्षिणा कोणाला दिली नाही आणि आज तू चक्क प्रसाद भेट म्हणून सर्वांना अगदी माणिक मोती वाटत आहे. तर त्यावेळी तिने सर्व हकीकत बहिणीला सांगितली. अमावस्येने प्रसाद न घेता तिथून निघाली. विचार केला की मीही उद्या लगेचच जाऊन अशी सर्व धनसंपत्ती घेऊन येईल. दुसऱ्या दिवशी ती माहेरी जाण्यास निघाली. तर रस्त्यात तिला तुळशीजवळ एक म्हातारी दिसली. तिने तिला सांगितले की पोरी, जरा हे वृंदावन स्वच्छ कर आणि तुळशीला पाणी टाक. तर अमावस्येने तिला सांगितले, ए बाई, मी ही असली कामे करणार नाही. तुला काय वाटते की आपण कोणाला काय सांगत आहोत? माझे कपडे खराब होतील आणि मला वेळही नाही, चल जा तूच कर, असे म्हणून ती पुढे निघाली. पुढे तिला देवाधिदेव महादेवांच्या मंदिराबाहेर एक वृद्ध म्हातारा दिसला. त्यानेही तिला मंदिर परिसर झाडायला सांगितले. तर तेथेही तिने असेच उलटे उत्तर दिले आणि सांगितले की तुम्हाला बसल्या बसल्या काय काम आहे तेवढे तर करा, आणि तेथून पुढे निघाली. कालिका देवीच्या मंदिरातही तसेच झाले आणि नदीकडेही तसेच झाले. आता तिला नदीच्या पलीकडे जायचे होते. तर तिने म्हातारीला नाव आणायला सांगितले. म्हातारीने नाव बोलवली, परंतु त्यात सर्व काटे कुटे भरलेले होते. त्याच्याच ती एका बाजूला बसली. तिच्या पायात काटा टोचला, तिचा पाय रक्तबंबाळ झाला. तशीच ती लंगडत लंगडत माहेरी गेली. तिच्या वहिनीने तिला पाहिले तर तिला खूप राग आला. हिचे आई वडील होते तोपर्यंत आपल्यावर खूप रुबाब केला हिने, आता हिचे काही ऐकायचे नाही, असे म्हणून तिने तिच्याकडे लक्ष दिले नाही. नणंद आली म्हणून तिने काही नवीन केलं नाही. घरात रोजचा स्वयंपाक केला, तो अमावस्येने गुपचूप खाल्ला. रात्र कशी बशी काढली आणि दुसऱ्या दिवशी घरी जाण्यास निघाली. भाऊ व भाचेही अमावस्येच्या येण्याने आनंदी नव्हते. तिने वहिनीला सांगितले, मी इतक्या दिवसांनी आले आहे, घरी परत जात आहे, काहीतरी देना. पौर्णिमेला कसे दिले होते? तर तिने सांगितले, तुम्हाला जर ते जड दिले तर ते ओझे उचलता येणार नाही, तुम्ही पुढे जा, मी मागून पाठवून देते. खूप आनंदी झाली आणि निघाली. नदीकडे म्हातारीलाही तिने सांगितले, आजी तुम्ही पौर्णिमेला कसं गाठोडे दिले होते, आता मलाही द्या. तर म्हातारीने सांगितले, तुला कामाची सवय नाही, तू ते ओझे कसे उचलणार, मी तुझ्या घरी पाठवून देते. असेच कालिका देवीच्या मंदिरात, देवाधिदेव महादेवांच्या मंदिरात आणि तुळशीकडेही झाले. ती खूप आनंदाने घरी आली. तोपर्यंत तिचे नोकर पाच गाठोडे घेऊन आले होते. तिने सर्वात आधी माहेरचे गाठोडे उघडले तर त्यात माती होती. नदीवरचे गाठोडे उघडले तर त्यामध्ये अगदी काटे, नदीतील घाण आणि कचरा होता. कालिका देवीच्या मंदिरातील गाठोडे उघडले तर त्यात सडलेली फळे आणि काटेकोटे होते. देवांची देव महादेवांच्या मंदिरामधील गाठोडे उघडले तर त्यात साप आणि विंचू होते. तर तुळशीकडील गाठोडे उघडले तर त्यात दगडगोटे होते.
हे सर्व पाहून तिने कपाळाला हात लावला. तर मित्रांनो, आज आपल्याला कितीही त्रास असेल, काहीही असेल तरी धर्माचा आणि सत्याचा मार्ग सोडू नका. जे धर्माचा आणि सत्याच्या मार्गावरून चालतात देव त्यांची परीक्षा पाहतात, परंतु त्यांना शेवटी त्याचे गोड फळच मिळते. या उलट जे आपल्या धनसंपत्तीचा, पैशांचा गर्व करतात, इतरांनाही त्रास देतात, शेवटी त्यांच्या नशिबी माती आणि दगडगोटेच असतात. तसेच या भाद्रपद पौर्णिमेच्या दिवशी उमा महेश्वर व्रत देखील केले जातं. भविष्य पुराणानुसार उमा महेश्वर व्रत हे मार्गशीर्ष महिन्यातील शुक्ल पक्षातील तृतीयेला ठेवलं जातं, परंतु नारद पुराणानुसार व्रत भाद्रपदाच्या पौर्णिमेला केले जाते. त्याची उपासना देखील आहे. महिलांसाठी या व्रताचे विशेष महत्त्व आहे. या व्रताच्या प्रभावाने बुद्धिमान मुले आणि सौभाग्य प्राप्त होते. घरातील पूजेच्या ठिकाणी शिव आणि पार्वतीजींच्या मूर्तीची स्थापना करतात, त्यांचे ध्यान करावे. भगवान शिव आणि माता पार्वतीच्या अर्धभगवती रूपाचे ध्यान करतात. त्यांना धूप, दीप, सुगंध, फुले आणि शुद्ध तुपाचे अन्न अर्पण करावे. मत्स्य पुराणात या व्रताचा उल्लेख आढळतो. असे म्हणतात की एकदा महर्षी दुर्वासा भगवान शंकरांचे दर्शन घेऊन परतत होते. वाटेत त्यांना भगवान विष्णू भेटले. महर्षींनी भगवान विष्णूला शंकराने दिलेली बेलपत्राची माळ दिली. भगवान विष्णूने ती माळ स्वतः घातली नाही आणि गरुडाच्या गळ्यात घातली. त्यामुळे महर्षी दुर्वास संतप्त झाले आणि म्हणाले की तुम्ही भगवान शंकराचा अपमान केला आहे, यामुळे तुमची लक्ष्मी निघून जाईल. तुला क्षीरसागरातूनही हात धुवावे लागतील आणि शेषनाग सुद्धा तुला मदत करू शकणार नाही. हे ऐकून भगवान विष्णूंनी महर्षी दुर्वासांना नमस्कार केला आणि मुक्त होण्याचा मार्ग विचारला. यावर महर्षी दुर्वासांनी सांगितले की उमा महेश्वराचे व्रत करा तरच तुम्हाला या गोष्टी मिळतील. त्यानंतर भगवान विष्णूने हे व्रत पाळले आणि त्याच्या प्रभावामुळे लक्ष्मीसोबत सर्व शक्ती भगवान विष्णूंकडे परत आल्या. भाद्रपद पौर्णिमेला लक्ष्मीची उपासना करणे खूपच शुभ मानले जाते. पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी देवी लक्ष्मीची उपासना केल्याने घरात धनधान्य आणि समृद्धी प्राप्त होते. तुम्हाला जर या कथा आवडल्या असतील तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.